नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन आणि योजनांची सर्वात अगोदर माहिती देणारे GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना या योजनेविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, ही योजना वृद्ध, अपंग, विधवा, घटस्फोटित महिला या सर्वांसाठी आहे. याबद्दलची सविस्तर माहिती पाहण्या अगोदर मित्रांनो, आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज आपणापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 1000 रुपया प्रति महिना मानधन हे त्यांच्या बँक अकाउंटच्या खात्यात जमा करण्यात येते. या योजनेसाठी पात्र लाभार्थी कोण आहेत याबद्दल आपण आता पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत 65 वर्षाखालील निराधार पुरुष, महिला, अनाथ मुले, अपंगातील सर्व प्रवर्ग, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारामुळे स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे महिला, पुरुष, त्यानंतर निराधार विधवा, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवासह घटस्फोट प्रक्रियेतील व घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळालेल्या, अत्याचारित व वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला, तृतीयपंथी, देवदासी, 35 वर्षावरील अविवाहित स्त्री, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांच्या पत्नी, सिकलसेस या सर्वांना या योजनेचा लाभ मिळतो. या योजनेमध्ये मित्रांनो प्रमुख अट अशी आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असणे हे आवश्यक आहे. नसल्यास कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 21,000 रुपये असणे आवश्यक आहे. मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची अट आहे. आणि या योजनेसाठी लागणारे कागदपत्र 15 वर्ष स्थानिक वास्तव्य असल्याचा दाखला, त्यानंतर उत्पन्नाचा दाखल्याची मूळ प्रत, रेशन कार्ड, त्यानंतर विधवा महिलांसाठी पतीचा मयत दाखला, त्यानंतर मुलांचे जन्म नोंद बोनाफाईड आणि मुलांसोबत passport size photo, Aadhaar card, घरपट्टी, लाईट बिल, भाडे, पावती करार, निवडणूक ओळखपत्र या कागदाची आवश्यकता आहे मित्रांनो. आणि या कागदपत्रासह आवश्यक विहित नमुन्यात हा अर्ज भरून आपल्याला तहसीलमार्फत हा अर्ज सादर करावायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, या सर्व अटींची आपण पूर्तता करत असल्यास रुपये 1000 रुपये मानधन प्रति महिना हे आपणाला मिळू शकते. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.